महायुतीच्या नियोजन समितीची मुंबईमध्ये बैठक आयोजित करण्यात आली. नियोजन समितीची मुंबईमध्ये मंगळवारी बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होईल. नियोजन समितीची मुंबईमध्ये बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. महायुतीची ही बैठक होणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होईल. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये महायुतीच्या नियोजन समितीची बैठक ही बोलावण्यात आलेली आहे. महायुतीच्या नियोजन समितीची मुंबईत बैठक ही होणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, महायुतीच्या नियोजन समितीची बैठक ही बोलावण्यात आली आहे. आज बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आज महायुतीकडून नियोजन समितीची स्थापना करण्यात आली होती आणि त्याची आज बैठक आहे, ती बैठक होणार आहे. या बैठकीत लोकसभेनंतर जी मोठी पिछेहाट झाली होती महायुतीची, त्याच पार्श्वभूमीवर या समितीची स्थापना झाली होती. या समितीकडून आज एक बैठक घेण्यात येणार आहे. त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट असे प्रत्येकी 2-2 सदस्य असतील. भाजपचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड यांच्या नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली आहे. भाजपकडून राज्यसभा खासदार अजित गोपचडे आणि विधान परिषद आमदार योगेश टिळेकर या समितीमध्ये असतील, तर एकनाथ शिंदे यांच्याकडून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार यांची या समितीमध्ये निवड करण्यात आली आहे. आणि अजित पवार गटाकडून जे अनिकेत तटकरे आहेत आणि संजय खोडगे यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात येत्या निवडणुकीच्या आगामी काळामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सभा असतात, काही प्रमुख स्टार प्रचारक असतात, त्यांच्या सभांसाठी त्यांच्या मेळावे, त्यांचे जे दौरे असतात त्याच्यासाठी या समितीमध्ये बैठकीत चर्चा होणार आहे. आणि हे मेळावे कसे घ्यायचे, दौरे कसे करायचे, सभा कशा घ्यायच्या या चर्चा होतील. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर हा सगळा जो महायुतीमधला विसंवाद आहे तो सुसंवाद व्हावा यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली आहे.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.